जागतिक बँकेच्या वतीनं कोल्हापूर, इचलकरंजी आणि सांगलीमध्ये मुंबईच्या धर्तीवर राज्यस्तरीय आपत्ती निवारण कक्ष उभारण्यात येणार आहे, अशी माहिती जागतिक बँकेचे वरिष्ठ प्रकल्प अधिकारी विजयशेखर कळवकोंडा यांनी आज बी न्यूजशी बोलताना दिली. याचबरोबर जिल्ह्यातील भूस्खलन रोखण्यासाठीही जागतिक बँकेच्या वतीनं उपाययोजना केली जाणार असल्याचं कळवकोंडा यांनी सांगितलं.
Kolhapur जिल्ह्याच्या शाश्वत विकासावर चर्चा करण्यासाठी आज राज्य शासनाच्या मित्रा संस्थेच्या वतीनं कोल्हापुरात शाश्वत विकास परिषद झाली. Kolhapur सांगली जिल्ह्यातील पूर परिस्थिती रोखण्यासाठी जागतिक बँकेच्या वतीनं 3500 कोटी रुपये खर्चाचा प्रकल्प हाती घेण्यात आलाय. या प्रकल्पाची सद्यस्थिती स्पष्ट करण्यासाठी बँकेचे वरिष्ठ प्रकल्प अधिकारी विजयशेखर कळवकोंडा कोल्हापुरात आले होते. परिषदेदरम्यान त्यांनी बी न्यूजला विशेष मुलाखत दिली. यामध्ये त्यांनी जागतिक बँकेच्या वतीनं कोल्हापूर, इचलकरंजी आणि सांगलीमध्ये मुंबईच्या धर्तीवर राज्यस्तरीय आपत्ती निवारण कक्ष उभारण्यात येणार आहे, अशी माहिती दिली. याचबरोबर जिल्ह्यातील भूस्खलन रोखण्यासाठीही जागतिक बँकेच्या वतीनं उपाययोजना केली जाणार असल्याचं कळवकोंडा यांनी सांगितलं.
Emergency command and control operation जो है वो हम ये शहर में रखने वाले हैं. जैसे ये जो तीन शहर हमने बताया आपको, ये तीनों शहर में हम एक emergency sort of operation centre हम रखने वाले हैं. जैसे आज के यदि देखा जाए महाराष्ट्र में खासकर मुंबई ही ऐसा शहर जो है जहाँ पे आपका fully functional emergency operation centre है. तो उस तरह हम Kolhapur में, सांगली में और इचलकरंजी में हम ये खड़ा करने वाले हैं और ये भी जो इन्वेस्टमेंट जो है ये प्रोजेक्ट के द्वारा आएगा.
दरवर्षी पावसाळ्यात Kolhapur जिल्ह्याच्या दुर्गम आणि डोंगरी भागात भूस्खलन होऊन दरडी कोसळण्याच्या घटना घडत आहेत. या घटना रोखण्यासाठी जागतिक बँकेनं पुढाकार घेतलाय, असं कळवकोंडा यांनी स्पष्ट केलंय.
बाढ़ का जो लैंडस्लाइड, बाढ़ के वजह से या जो बारिश के वजह से जो लैंडस्लाइड हो रहा है जैसे Kolhapur जैसे शहर में, उसके ऊपर भी हम ध्यान देने वाले हैं और इसको कैसे हम मजबूत करें शहर को कि लैंडस्लाइड से कैसे हम जैसे रिटेनिंग वॉल जैसे हो गया या कई सारे उसका तरीके हैं, उसको हम कैसे मिटिगेट किया जाए, ये लैंडस्लाइड को कैसे मिटिगेट किया जाए, वो भी एक मुद्दा है इस प्रोजेक्ट के अंदर.
वातावरणातील बदलामुळे पर्जन्यवाढ झाली आहे. यातूनच पूर परिस्थिती निर्माण होते. त्यावर कायमस्वरूपी योजना झाल्या पाहिजेत. पुरामुळे वाहून जाणारं पाणी दुष्काळी भागाकडे वळवलं पाहिजे, असं मतही कळवकोंडा यांनी व्यक्त केलं.